आपण आताच बघितलंय की गुणगौरव सोहळा हा खूपच छान पद्धतीने पार झालेला आहे आणि सर्व विद्यार्थी खूपच खूप म्हणजे खूप खूप आनंदी होते आणि त्या आनंदामागचं मेन कारण म्हणजे आपल्यासोबत आहे श्री वामनदादा म्हात्रे, ज्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. चला तर आपण त्यांना सर्वात पहिले शुभेच्छा देऊया. आणि सर, तुम्ही काय बोलणार? असं थोडंसं काहीतरी मार्गदर्शन करा आमच्या विद्यार्थ्यांना किंवा दर्शकांना थोडंसं.
गेले 30 वर्षे शिवसेनेच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये 10वी 12वीमध्ये जे 75 टक्केच्या वर विद्यार्थ्यांना गुण संपादन होतात, त्यांना करिअर मार्गदर्शन आणि त्यांना शाबासकी देण्यासाठी हा गुणगौरव सोहळा आम्ही प्रत्येक वर्ष माननीय बाळासाहेबांचे विचार घेऊन करत असतो. आत्ताच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रेरणा घेऊन आम्ही ते कार्य पुढे चालू ठेवलेले आहे. आज कमीत कमी 850 विद्यार्थ्यांनी या गुणगौरव सोहळ्याचा लाभ घेतला. नक्कीच प्रत्येक बदलापूरचा विद्यार्थी हा गुणवंत आणि चांगल्या हुद्द्यावर जाईल अशी माझी स्वतःची अपेक्षा की बदलापूर शहर हे शैक्षणिक शहर आहे, क्रीडा शहर आहे आणि नक्कीच त्याचा फायदा या सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे. ज्या ज्या वेळेस शिक्षणापासून काही विद्यार्थी वंचित राहतात, त्यांनी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच मदत करत होतो. आता कमीत कमी आम्ही 72 विद्यार्थी दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांचा पूर्ण शिक्षणाचा खर्च सुद्धा शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून करत असतो. वैद्यकीय सेवा सुद्धा देण्याचं काम शिवसेना शहर शाखा करत असे. विविध उपक्रम आम्ही या नवतरुण विद्यार्थ्यांसाठी बदलापूर शहरामध्ये राबवत असतो, जेणेकरून मला बदलापूर शहर या बदलापूर शहराची तुलना पुणे आणि मुंबई या लेवलला न्यायचे. म्हणून बदलापूरच्या सर्व जनतेला सुद्धा मी आवाहन करेन की बदलापूर शहराचा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या शहरामध्ये काम करतो. बदलापूर शहर जसं विकासाच्या यातनं झपाट्याने वाढत आहे, तसंच आपल्या गावातले विद्यार्थी सुद्धा शैक्षणिक क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो किंवा कलाकारामध्ये असो, झपाट्याने त्यामध्ये वाढ झाली पाहिजे अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.
धन्यवाद सर, खूप खूप छान मार्गदर्शन दिलं आणि तुमचा टाइम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मग आपण बघितलेलं आहे, आता लाईव्ह मध्ये तुम्ही बघितलंय की आपल्याला प्रत्यक्षात इतकं छान मार्गदर्शन मिळालेलं आहे. तर सर्वांचा सपोर्ट असू द्या असाच आपले बदलापूर सोबत. भेटूया तर मग पुढच्या लाईव्ह मध्ये, तोपर्यंत मी स्वप्नाली, धन्यवाद.